शांत व्हा. शांत व्हा म्हणतोय का नाही? तुम्ही सगळ्यांनी जरा या ठिकाणी ओरडला असला त्याचा काय सुद्धा उपयोग नाही. बायको तिथे बसली ती ओरडणार, ती टाळी वाजवणार, तुमच्या ओरडण्याला का करू? संध्याकाळी भाकरी तिची खायची आहे. या राज्याच्या राजकारणात गेल्या अलीकडच्या काळात महाराष्ट्र राज्याला 14 साली मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन राज्याचा विकास कसा करायचा असतो हा नवा अंक केवळ राज्यालाच नव्हे तर संपूर्ण देशाला एक आदर्श घालून दिला. असे माजी मुख्यमंत्री आणि आजचे तुमच्या माझ्या सर्वांचे आधारस्तंभ असलेले उपमुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री, गृहमंत्री आणि माझ्यासाठी जवळजवळ सर्वे सर्व आदरणीय फडणवीस साहेब, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आणि ज्यांनी गेल्या 5 वर्षात सांगोला तालुक्याच्या जनतेसाठी रात्रंदिवस कष्ट केलं ते खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब, जीवाभावाचा माझा सहकारी आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, माजी आमदार प्रशांत मालक साहेब, चेअरमन कल्याणराव काळे साहेब, अध्यक्ष आपले चेतनसिंह केदार साहेब, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्या माझ्या लहान भगिनी आदरणीय नागनीताई, त्या शहरात ज्यांनी एक निवडणूक अशी गाजवून टाकली होती की दीपक आबा आणि गणपतराव आबा हादरलं होतं, त्या लोकनियुक्त नगराध्यक्षा राणीताई माने, त्यांच्या सर्व सहकारी, व्यासपीठावरील सर्व सन्मानित, पुन्हा नाव राहिलंय तर मला माफ करा. मित्रांनो, आज या ठिकाणी मी आपली निवडणुकीची सभा नाही, ही सभा आहे ती आपलं ऋण फेडायची, उपकार फेडायची सभा. या तालुक्याच्या आवारात आलेलं प्रत्येक पाण्याचा थेंब ते शेतीसाठी असो नाही तर पिण्यासाठी असो, हे पाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ह्या दोनच पक्षांनी दिलेलं आहे. त्याचा उपकार आज तुम्हाला मला इथे येऊन फेडायचा आहे.
हजारो वर्षापासून भाजलेली तरसलेली जमीन, जिला बोलता येत नसं अबोल असलेली ती जमीन आहे, जी रडती तुमच्या माझ्या समोर की मला कधी तुम्ही हिरवगार करणार आहे, पण आम्हाला हिरवगार केलं नाही. उद्ध्वस्त केला सांगोला तालुका. कोणी केला तुम्हाला नाव माहित आहे, नाव गेला नाही जण घाबरत्याची मी उघड सांगतो. फक्त या मोहिते पाटलानं तुमचा माझा तालुका वाळवंट करून टाकला असा आणि उद्ध्वस्त केला तुमचा माझा तालुका. आणि आज रणजितसिंह नाईक निंबाळकरांना खासदार केलं तुमच्या सगळ्यांच्या कष्टानं, दीपक आबा सहकार्यानं, सगळ्यांच्या श्रीकांत दादा सर्वांच्या सहकार्यानं मी आमदार झालो. आणि आज आपल्याला या ठिकाणी उजनीचं 2 TMC पाणी दिलं फडणवीस साहेबांनी, टेंभूचं 2 TMC पाणी दिलं फडणवीस साहेबांनी, म्हैसाळचं पाणी दिलं 1.5 TMC Fadnavis साहेबांनी, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेलं हे पाणी आहे. मित्रांनो, 2 वर्षात जर 5 कारखान्याला ऊस पुरवा एवढा ऊसाचं मळ जर या तालुक्यात करणार तर राजाराम पाटील हे नाव माझ्या बापाचं लावणार नाही. कुठल्याही गावात गेला तर ऊसाचा मळा तुम्हाला दिसेल, कुठल्याही गावात गेला तर डाळिंब दिसत, कुठल्याच गावात गेला तर सीताफळ दिसत. आता तुमच्या शेतीला पाणी कमी पडणार नाही याची हमी घेणारं नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी आले. त्याचं टाळ्याच्या गजरात तुम्ही स्वागत करा. तुम्ही निवडणूक एका बाजूला चालले, या देशाचे पंतप्रधान कोण व्हावे, त्या देशाचा उद्याचा 5 वर्षाचा कारभार कुणाच्या हाती द्यावा, हे एक विचारधारा एका बाजूला संपूर्ण देशात चालली असताना आज आपल्या ठिकाणी एका बाजूला आपल्याला नरेंद्रजी मोदी साहेबांना पंतप्रधान तर करायचं आहे सगळ्यांना, पण त्याचबरोबर तुमच्या माझ्या तालुक्याचा प्रत्येक प्रश्न आपल्याला मार्गी लावायचा. 2.5 वर्षाचा काळ दिला होता, माझ्यावर टीका होती साहेब, आज बी झाली, गुवाहाटीला कशाला गेलता म्हणजे. आता जगाला ना कळू द्या, तुम्हाला तर कळलं का नाही गुवाहाटीला कशाला गेलतो, का तुम्हाला बी कळलं नाही? अरे निवडून दिलं तुम्ही, भारतीय जनता पार्टी माझ्या व्यासपीठावर होती, या ठिकाणी मला शिवसेनेचं तिकीट मिळालं, शिवसेना होती, भाजप होतं, RPI होती, या सगळ्यांना घेऊन या ठिकाणी आपण निवडणूक केली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादी महाराष्ट्रभर विरोधात असताना सांगोल्याची राष्ट्रवादी मात्र आपल्या व्यासपीठावर होती दीपक आबाच्या रूपाने.
साहेब एवढं करून आम्ही काय जास्त मतांना आलो नाही साहेब, 500-600 मतांना उगाच घासून निसटलो, नाही तर पुढे अडकत होतो जाईल. 5 तोंडाच्या हत्तीला सुद्धा ताकद कमी असलेलं नेतृत्व इथं आबासाहेब गणपतराव देशमुख.
मन लावून ऐकते काय? मन लावून ऐकते भाषण.
आणि आमची लढाई त्यांच्या विरोधात नव्हती, त्यांना पाडावं असं बायको माझी बसली इथं, तिची शपथ घेऊन सांगतो, कधीच असं पाप मी माझ्या मनात आणलं नाही. मला गणपतरावला पाडायचं, मला आणाय होतं की या माझ्या तालुक्यात चळवळ करायची, माझ्या शेतीला पाणी पाहिजे होतं, माझ्या पिण्याला पाणी पाहिजे होतं, हे माझे प्रश्न जिव्हाळ्याचे होते, त्याच्यासाठी माझी चळवळ, माझं आंदोलन चाललं होतं. त्यातला एक भाग म्हणून मी निवडणुका लढवत होतो. पडलो तरी हसत जायचो, निवडून आलो तरी हसत जायचो, मला काय फरक पडत नाही. ईडीला माहेरांचा सारखा असता मी येणं जायचो,
जयकुमार आले.
जास्त बोलत नाही. आणल्याला माहित आहे साहेब, तुम्हाला थोडा आश्चर्य धक्का देतो. 5,000 कोटीच्या वर निधी गेला माझा सांगोला तालुक्यात आहे. 5,000 कोटी जर नसेल उद्या यादी देतो तुम्हाला. कुणामुळे झाले? गुवाहाटीला गेलो म्हणून झालं. गद्दारी आम्ही केली नाही उद्धव साहेब, गद्दारी तुम्ही केली, तुम्ही निवडून आला, आम्ही निवडून आलो, आपण तिथे गेलो, तुम्ही तर उभाच कुठं राहिला नव्हता, आम्ही पळू पळून निवडून आलो. आणि इथनं गेल्यानंतर आमचं स्वप्न होतं की देवेंद्र फडणवीस साहेब असेल, उद्धव साहेब असेल, एकनाथ शिंदे साहेब असेल, कोण तर मुख्यमंत्री होते, आमचं सरकार उभा राहील भाजप शिवसेने. वडून नेलं रावर मसर वाढते तसं वडून जरा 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 आम्हाला नेलं. मग 3 आठवडं कुठं कोणलंय कुठं नेलंय काय काय तयार नाही, काय चाललंय समजाय तयार नाही. शिंदे साहेब शेवटी 4 दिवसात म्हणले की भाजपचं आपलं तुटलेलं आहे, उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, सगळी शांत राहा तुम्ही. हे पाप जे केलेलं होतं मना काळजाला बुचणी देत होतं की ज्या माणसामुळे इथं आपण आमदार झालो, ज्या पक्षानं आपल्याला ताकद दिली म्हणून इथं झालो, त्या माणसाच्या पाठीत खंजीर खुपसून आपण आज हे केलेलं पाप कुठं संपवायचं. आम्ही उशीर झाला जरा आम्हाला, पण आम्ही ते संपवलं गुवाहाटीला. जसं केले मांजर मारल्यानंतर काशीला जाते ती साहेब, आमच्यातनंही भाजपचं मांजर मिळतं, आम्ही गुवाहाटीला जाऊन स्वच्छ धुवून चांगलं आलोय. आता आम्ही निष्पाप आहे, आम्हाला काय सुद्धा अडचण नाही साहेब. खळखळीत उद्या काय होईल, सत्ता येत असते जात असते, कोणत्याही फिकीर करत नसतं. ही एवढं गबाळाची प्रेम करणारा चीज लाख मोलाच माझ्यासाठी आहे. समोर राहिलेला उमेदवार आहे ते कोण आहे बघा.
तुमच्या आईच्या रक्ताची शपथ आहे तुम्हाला सगळ्याला. 40 वर्ष या शहाजी बापूला छिंद्या छिंद्या करून घरात लगा बसवलं. माझ्या बायकोला सुद्धा फटक फटकर या अवलादिनी घालायला लावलं की मैदानात गावला, आता मैदानात सोडायचा नाही. गावलाय मोहित्याला सोडाल तर माझ्या रक्ताची शपथ आहे तुम्हाला, अजिबात सोडायचा नाही. सगळ्यांनी मिळून दणका द्यायचा आहे. आता काय पाणी काय फक्त काय शिवसेना आणि भाजपचीच माणसं धरणार आहेत का? शेकापक्ष पाणी धरणार नाही का? सांग का शेकापक्ष? डॉक्टर बाबासाहेब अनिकेत उद्यापासून सांगा, देवेंद्र फडणवीस रणजित निंबाळकरांनी दिलेलं पाणी आपल्या रानात आपण अजिबात धरायचं नाही. आपण स्वाभिमानी माणसं आहे, अजिबात पाण्याला हात लावायला नाही. तुतारीला म्हणते म्हणजे हे पाणी आमचंच घेतो, शेतीला पाणी आमचंच घेतोय, सगळं काय रस्तं आमचंच आहे. समाज मंदिर देऊन हात कटाळा, एवढी समाज मंदिर आमची बी घेताय, सगळं आमच्याकडे घेताय. परत हळूच म्हणताय जरा तुतारी सोड काय रे नाही, म्हाताऱ्याला एकट्याला सोड. अरे म्हाताऱ्यानं भल्या भल्याला एकट्याला सोडलं नाही, या म्हाताऱ्याचं शरद पवार काय घेऊन बसलाय तू? वसंतदादासारख्या माणसाला विठ्ठल सुद्धा जसा विठेवर शोभावा असं राजकारणात शोभणारं नेतृत्व असलेलं वसंतदादाचं एका दणक्यात खाली काढलं, मुख्यमंत्री पद स्वतः शपथ घेऊन शरद पवार केलं. ही काही गद्दारी नाही तर का तुमचा सन्मान आता राष्ट्रपती त्या मुरगुदी देवी आमच्या इथे त्यांच्यातनं करू द्या जाऊन तिथं. काय सुद्धा बोला नाही शरद पवार पुढं. आमचा तालुका आमचा वनवास, आमचा वनवास करणारे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आता आले नवीन अजित दादा, हे सगळे आमचा वनवास फेडते. आमचा आता सुखानं सगळं चाललंय, बिघडवू नका, सगळ्यांनी मिळून द्यायचं मतदान. धैर्यशील मोहिते पाटील जे जास्त बोलणं 2 मिनिटं द्या साहेब. सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटलांनी अख्खा विश्व दारिद्र्यातून हे साम्राज्य उभा राखेलच्या फटफटीवर फिरून त्या माणसानं 62 सारखी आमदारकी मिळवली. शेतकरी कामगार पक्षात कारखाना उभा केला, कुक्कुटपालन आणलं, जरशा आणल्या, चौफेर सगळा. आणि सहकार महर्षी निघून गेल्यानंतर आज काय दोन्ही कारखाने कर्जात ह्यांनी वाचवलं. ही जर वाचवत नव्हती तर ही आपल्याकडेच कर्ज मागायकडे बँकेत येत होती. काळजी करू नका. हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळं वाचवून त्यांना पुन्हा मलिदा चारला, लोणी चारलं, खारका चारल्या, खोबरं चारलं. एवढं साहेबराव तुम्ही त्यांना खुराक दिला आणि गडी उठले की तुमचाच थापटला. आता करायचं कसं आहे? ज्या ज्या ठिकाणी ही गेली माणसं, ही विजय दादा आणि त्याचं भाव आणि त्याचं पुतणे, तिची पोरं एक एक खाऊन खाऊन वर कारखान्यात गेली. दोन्ही कारखाने मोडीत काढलं. कुक्कुटपालन कुठं दिसाय तयार नाही. शिवावडो संघ एवढा मोठा टोले जंगूचा संघ कुठं दिसाय तयार नाही. 500 लिटर सुद्धा दूध तिथं गोळा व्हायला तयार नाही. एक जर शिवाला त्यांना दूध घालायला तयार नाही. एवढा काटछाट काटछाट त्यांची चालू झालेली आहे. अकलूजात घाण केली ती केली करू जा, जिल्ह्यात गेली तिकडं हळूहळू शरद पवारचा हात धरून आणि डीसी बँकेत गेली. एकट्या घरानं 1300-1400 कोटी रुपयाचं कर्ज घेतलं एकाच घराने गेलं आणि कर्ज बुडवून टाकलं. मिळते का शेतकऱ्याला डीसी बँकेचं कर्ज आज? कारणी ती आहे ती कारणीभूत आहे ती. तुम्हाला कर्ज मिळायचं नाही, पाप त्यांनी केलं. जिल्हा दूध संघात गेली, बंद पडून टाकला. प्रशांत मालकानं इडा उचलाव तसा उचलून काय दिवस चालवला, पण एवढं वाटोळ करत ठेवलं ते मालकाला मी पहिल्यांदाच बंद. मालक एवढं त्यांनी वाटोळ केली की काही तुमचं स्व काय चालेल मला वाटत. प्रत्येक गोष्ट उद्ध्वस्त करायचं काम केलं. आणि साहेबाला आपण निवडून दिलं. माझा पाय तोडायची वेळ आली, एवढा माया पाया त्या शरद पवार निवडणूक झाली. साहेब जगात उदाहरण नाही, जगात राजकारणात माझा सक्का भाऊ जे राजकारणात खरा या तालुक्याचा लोकनेता होता तानाजी तात्या. तानाजी तात्या वारला, माती सावडली, माती सावडून घरी आलं. अजितदादा आलं, महूदला सभा होती, लगेच कापडं घातली. अजितदादा संग गेलून महूदच्या सभेपासून 8 सभा केल्या, पण भाव मेला म्हणून मातीसाठी घरात थांबलो नाही. इतकी प्रामाणिक श्रद्धा मी शरद पवारवर ठेवली. काय दिलं आपल्याला? इकडे बोला शाही, यावेळी तू निवडून येतोय असं जरा मला रिपोर्ट आला तुझा चालू काय बरं वाटायचं झालं होते काही आता यावेळी जाऊ जाऊ पारदी वाकून पाया पडायची. आणि मी निघून आलं का आबासाहेब जायचं. गणपतराव पोरग बिरके सावध राहायला लागले.
आता राजकारण कसं करायचं एवढं तुम्हीच आम्हाला सांगा. सगळा असा डुएल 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 मारून चालला. एक शब्द शरद पवार बोलला आणि खरा झाला जर दाखवायचं राजकारण उद्या सोडायचं. मावळत्या सूर्य शपथ सगळी सांगते ती. अकलूजला घेतली रणजित दादा आणि उठताना मी पाया पडलो, उठून पाया पडतो ही सांगते ते असलं काय बोलू नका बरं का, पाणी बिणी तुमच्या न्यायचं शपथ बिपत घेऊ नका. काय त्याचं काय देऊ टाकू पाणी म्हणजे घेतली शपथ. आलं का पाणी? पाणी दिलं या 3 महिन्यात तुम्हाला मिळालेलं, पण टेंभू 3 महिन्यात मिळालंय, उजनी 3 महिन्यातच मिळालं, म्हैसाळ 3 महिन्यात मिळालं. गावं सांगत नाही, भाषण लांबवत नाही. जर अंतकरणाला तुमच्या वाटत असेल की रणजित नाईक निंबाळकरांनी शहाजी पाटलानं काय कष्ट करून तुमच्यासाठी केला असेल तर उद्याच प्रत्येक बटन ही तुम्हाला कमळाला जावं. आजच्या गोष्टी त्या धैर्यशील मोठ्याने पाठ केले. काल हिताला एक गोष्ट सांगून गेला, माझ्यावर सांगितलं. म्हणला विठ्ठलाच्या याला बारी चालली होती, एक पोराने शी केली, त्याच्यावर मग फुलं टाकली, फुलं टाकली का भुका टाकला, भुका टाकलं का मूर्ती ठेवली की देव झाला. पांडुरंगाच्या दरबारात एका लेकराने शी केलेली सुद्धा भगवंत होऊ शकतो. हा पांडुरंगाचा दरबार आहे. पण लगा धैर्यशील मोहित्या, तुझ्या बंगल्यात जर साक्षात देवाचा देव महादेव आणून खाली सोडला, 3 तासात त्याचा राक्षस वर जाईल परत. हे असली तुझ्या आवळाने असला तुझा संसार आहे. माझ्या नादाला पुन्हा लागू नको, लागाया भानगडीत पडू नको. लय जी बाजूने आवळून धरलेले आहे, जाऊ द्या म्हणतोय लेकरू आहे आपलं राजसिंग दादाचे, लय बोलाय नको. परंतु तुम्हाला सांगतो ही घातपात होणार. जर गडी निवडून आला तर पुन्हा पाणी मागायला माझ्याकडे यायचं नाही, आबाकडे जायचं नाही, कुठं जायचं नाही. गप आपलं मकवान करायचं, मुरगास करायचा, हा उसाचा इसरा. रणजित नाईक निंबाळकर निवडून आला तर 1 एकर तुमचं 2 वर्षात कोरडं ठेवलं तर नाव शहाजी पाटील. मग कुणाला निवडून द्यायचं कुणाला न द्यायचं हा तुम्ही विचार. भर भरून भरल्या हाताने आपल्याला दिला, आपला वनवासी चालू. मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजित दादा सगळ्यांनी सांभाळलंय आपल्या. आणि ज्याने आपल्याला सांभाळलं, आपल्या गावाचा विकास केला, आपल्या शेतीवाडीचा विकास केला, आपला समुदाय विकास केला, त्याचा विचार करायचा.
का जे 5 वर्षात काय नाही दिलं, विजयदादा आला त्यानं काय नाही दिलं, त्याला त्याचा विचार तुम्ही. हे विचाराचं मतदान आहे, हे तुमच्या संसाराचं मतदान आहे, विसरू नका. या एका पक्षानं सुद्धा आवाज हे ऐकू द्या. जमिनीत पाणी आलं तर पीक आलं, पीक आलं तर पैसा आला, पैसा आला तर खिसा खळखळायला लागला, खिसा खळखळायला लागला का घरदारं चांगली झाली, बायका सुना सगळ्या सोन्यानं मडवल्या, पोरं पोरी फटफटीनं कॉलेजला जायला लागली. हे जर स्वप्न तुमचं साकार करायचं झालं तर तुम्हाला देवेंद्र फडणवीस शिंदे साहेबांच्यावर विश्वास ठेवून रणजितसिंह मोहिते पाटलालाच सगळ्यांना मतदान करावं लागणार आहे. आणि सांगोला तालुक्याला सुबत्ता सुजुला रणजितदादा निंबाळकरांना ही मोहित्या माझ्या मागे लागल्या, डोक्यात निघणार त्याच्या आईला इथं बूट टाकतोय मोहित्या. ज्या 40 टोकरीची भाषा आहे ते हलता हलाय काय तयार नाही. तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना एवढं मतदान तुम्ही करायचं. व्यक्तिगत माझी सुखदुःख वाटू घेते. दादा मी सगळ्या गाड्या सांगतो साहेब, बायको बाय पत्र्यातून बाहेर कशाच पैसे काय चालले काय तुम्ही काय नाही, म्हणजे गाड्या ती उद्या सभा साहेब येणार आहे. मी म्हणजे बायका घेऊन या. त्यावेळेस तुला चाला येत नाही, आजार आहे कशात, हिंदुरावचं पोरग आहे, मी येणार, 1000 बाई घेऊन आली. ती तिची माया आहे रणजित दादावर. आणि त्या रेकून काय सोसले तुम्ही साक्षीदार सगळे पक्ष आहे. तिची तर आठवण करा आणि कमळावर शिक्का मारा, एवढं शेवटचं आवाहन करतो. आणि साहेब आपण माझ्या कर्मभूमीत या पाय तुमचं लागलं, मंजूर सगळं केलं, इंडियाचा बरोबर महिन्यात द्यायला लागते. नारळ फोडाय तुम्हाला मुख्यमंत्र्यांना येईच लागतंय. तुम्ही दोघं होय म्हणलं का आजी दादा कसा नाही माझ्यावर सोडा. दादा माझं काय बोलत नाही, किती वेळ रागू द्या खवळ द्या, मोहरा गय चालू झाला, दादा राहू द्या, चला गाडीत बसा जायचं सांगू द्या नाही, काय अडचण आपल्याला नाही. परंतु साहेबांच्या हाती सगळ्या चाव्या आहेत त्या. तुमचं लीड दिसलं तरच ही गणित जुळल. जर लीडला गद्दारी झाली तर आम्हाला बी अकला देवानं दिलेले आहे. नाही जर मी पुन्हा 4-5 वर्ष लांबवण्याचं बसा बोंबलत परत नानाच्या झपाट्यानं असेल तर कामाला लाग.
पुन्हा एकदा कमळाला शिक्का मारावर आवाहन करतो आणि एक तुमचा लोकप्रतिनिधी कळकळीचं आवाहन करतो सर्वांना की भरल्या हातानं सांगू नये, भरल्या हातानं त्यांनी आपल्याला दिले, 2.5 वर्षात दिले, तर भरल्या हातानं आपल्या पेट्या का भरत नाही याचा विचार करा आणि कमळावर शिक्का मारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापू. यानंतर आपले.